श्री शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार. Rudra Jyotish चॅनलवर मी पार्थेश देवेंद्र नामजोशी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. प्रत्येक ग्रहाची अनुकूलता प्राप्त करण्यासाठी काय करावे, प्रत्येक ग्रहाला कोणते कारकत्व दिलेलं आहे आणि प्रत्येक ग्रहाची अनुकूलता प्राप्त झाल्यानंतर तो ग्रह पॉझिटिव्हली कसा ऍक्ट करतो याची जी आपण माहिती घेत आहोत, तर जे आपण व्हिडिओज बनवत आहोत त्याच्यानुसार या भागामध्ये आपण मंगळ या ग्रहाविषयी माहिती घेणार आहोत की मंगळ ग्रह तुम्हाला अनुकूल करायचा असेल तर मंगळ ग्रहाविषयी तुम्ही कोणती त्या ठिकाणी उपासना केली पाहिजे अथवा मंगळ ग्रहाला अनुकूल करण्यासाठी काय कृती केली पाहिजे. तर सुरुवात करूया मंगळ ग्रहाच्या अनुकूलतेविषयी माहिती घेण्यासाठी. प्रथमतः आपण माहिती करून घेऊ की मंगळ कोणत्या गोष्टींचा कारक आहे. मंगळाचा पौराणिक मंत्र आहे धरणी गर्भ समुतम विद्युत कांती समप्रभम कुमारम शक्ती हस्तम चम मंगलम प्रणमाम्यम. धरणी गर्भ समुतम म्हणजे मंगळ सगळ्यात पहिले कोणत्या गोष्टींचा कारक आहे? धरणीचा कारक. त्यानंतर तो कोणत्या गोष्टींचा कारक आहे? विद्युत कांती समप्रभम, त्याची कांती विद्युता समान आहे. विद्युत म्हणजे इलेक्ट्रिसिटी, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स गोष्टींचा तो कारक ग्रह आहे. विद्युत कांती समप्रभम कुमारम शक्ती हस्तम चम, तो कसा आहे? कुमार आहे. कुमारम शक्ती हस्तम चम, शक्ती म्हणजे ऊर्जा, साहस, शौर्य या सगळ्या गोष्टींचा कारक मंगळ आहे. म्हणूनच शरीरातली जी रक्ताभिसरण संस्था आहे आणि रक्तप्रवाह आहे याच्यावरती मंगळाचा अंमल आहे. कारण रक्त हे शरीरामध्ये तुम्हाला ऊर्जा देण्यासाठी अत्यंत महत्वाचा रोल त्या ठिकाणी करत असतं. म्हणून मंगळाची अनुकूलता प्राप्त करून घेणे अत्यंत गरजेचे आहे. मंगळ हा शौर्य तसेच साहस, पराक्रम, ऊर्जा, इलेक्ट्रिसिटी, सेना, कोणत्याही प्रकारची सेना, मग ती थलसेना असेल, मिलिटरी असेल, एअरफोर्स असेल, कोणत्याही प्रकारची सेना ही मंगळाच्या अंडर येते. पोलीस यंत्रणा ही मंगळाच्या अंडर येते. म्हणून मंगळाची अनुकूलता प्राप्त करण्यासाठी तीन मंत्र आहेत. एक पौराणिक मंत्र मगाशी सांगितला, बीजमंत्र आहे तो बीजमंत्र आहे क्राम क्रीम क्रौम सहा भौमाय नमः अथवा अम अंगारकाय नमः. वरील मंत्राचा तुम्ही मंगळाची कृपा प्राप्त होण्यासाठी कमीत कमी 8000 या संख्येत जप केला तर तुम्हाला मंगळाची कृपा प्राप्त होण्यास कोणतीही अडचण येणार नाही. जप हा पूर्व दिशेला अथवा उत्तर दिशेला मुख करून करावा आणि स्थिर आसनावर म्हणजे आसनावरती स्थिर बसून तुम्ही तो जप केला पाहिजे. त्या जपाचे फायदे तुम्हाला निश्चित होतील. जसा सूर्याचा बीजमंत्र आहे, चंद्राचा बीजमंत्र आहे अथवा सूर्याचा वेदोक्त मंत्र आहे, चंद्राचा वेदोक्त मंत्र आहे, तसा मंगळाचाही वेदोक्त मंत्र आहे अग्निर्मूर्धा दिवक ककुत्पती पृथिव्या अयम अपामरेतांसी जिनवती. हा मंगळाचा त्या ठिकाणी वेदोक्त मंत्र आहे. तळ हातावरती मंगळाचे स्थान कुठे आहे? तर मंगळ हा दोन ठिकाणी आढळतो. एक जो मंगळाचा पोर्शन आहे तो म्हणजे हा पट्टा, हा पट्टा मंगळाचा आहे, म्हणजे हा जो भाग आहे तो मंगळाचा आहे आणि एवढाच भाग जो आहे एवढा हा भाग मंगळाचा आहे. जर या भागावरती हातावरती जर सपोर्टिव्ह मंगळाची लाईन तुमच्या जीवनरेषेला जात असेल तर त्याला मंगळ प्रोटेक्टिव्ह लाईन म्हणतात. ज्यांच्या ज्यांच्या हातावरती इथे मंगळाची रेखा आहे जीवनरेषेच्या बाजूला, तर त्यांनी समजून जावे की आपला अपघात जरी झाला तरी आपल्याला कोणताही प्रकारचा मोठा त्यातून लॉस होणार नाही, त्रास होणार नाही अथवा कोणत्याही प्रकारचा मोठा आधी अपघातच होणार नाही. ज्यांना ज्यांना मंगळ प्रोटेक्टिव्ह लाईन आहे त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारचा हल्ला कधी होत नाही अथवा हल्ला जर होणार असेल तर त्यापासून ते बचावले जातात, कारण त्याचं नावच आहे मंगळ प्रोटेक्टिव्ह लाईन. तर दोन प्रकारचे ते मंगळ आहेत. मंगळ जर एखाद्या पत्रिकेत अनुकूल असेल तर मैदानी खेळ तसेच त्याला त्या व्यक्तीला नेतृत्व करण्याची संधी मिळते, तसेच मैदानी खेळांमध्ये यश मिळते. मग ते फुटबॉल असेल, क्रिकेट असेल, व्हॉलीबॉल असेल, टेनिस असेल, डॉसबॉल असेल, कोणत्याही प्रकारचे मैदानी खेळ खेळण्यासाठी आणि त्याच्यातून यशाची प्राप्ती होण्यासाठी मंगळ ग्रहच अनुकूल असावा लागतो. मंगळ ग्रह सूर्याप्रमाणे दशमस्थानात दिग्बली होतो आणि तो पत्रिकेमध्ये तृतीय स्थानाचा आणि दशमाचा कारक ग्रह आहे. षष्ठ स्थानामध्येही त्याला बलवत्ता प्राप्त होत आहे, कारण षष्ठ स्थानामध्ये ते उपचय स्थान आहे. उपचय म्हणजे अनेक वेळा प्रयत्न करून यशाची प्राप्ती होणे, संघर्षातून यशाची प्राप्ती होणे, अशा त्या गोष्टीचा अर्थ आहे. म्हणून उपचय स्थान 3, 6, 10, 11 मध्ये पापग्रह उत्तम मानले गेले आहेत. म्हणून 3, 6, 10, 11 या सर्व स्थानी मंगळ हा उत्तम सांगितलेला आहे. त्यानंतर मंगळ ग्रह जर पत्रिकेमध्ये अनुकूल करायचा असेल तर गायीला मसुरापासून पदार्थ तयार करून ते जर गायीला दिले तरी सुद्धा मंगळाची कृपा प्राप्त होऊ शकते. अथवा मंगळ ज्या गोष्टींचा कारक आहे त्या गोष्टी केल्याने सुद्धा मंगळाची कृपा प्राप्त होऊ शकते. ते म्हणजे मंगळ हा मंगल चंडिका देवी जी आहे त्याच्या अंडर मंगळ येतो. म्हणून सुवासिनी आणि कुमारिका पूजन केले, विशेष करून कुमारिका पूजन केले नवरात्रीमध्ये तरी सुद्धा मंगळ ग्रहाच्या दोष जाऊन मंगळाची कृपा तुम्हाला प्राप्त होऊ शकेल. कारण कुमारिका, कारण कुमारम शक्ती हस्तमचम मंगलम प्रणमाम्यहम, म्हणजेच कुमार ज्या मुलं आहेत त्याप्रमाणे ज्या कुमार स्त्री आहेत म्हणजे कुमारिका आहेत त्यांचे पूजन तुम्ही नवरात्रीमध्ये केले, म्हणजे गुप्त नवरात्री आषाढ महिन्यात येते ती तेव्हा, अथवा अश्विन महिन्यामध्ये येते तेव्हा, अथवा चैत्र नवरात्रात ज्यावेळेला नवरात्री येते त्यावेळेला तुम्ही 7, 11 आणि 21 अशा संख्येमध्ये जर कुमारिका पूजन केले तर निश्चित तुम्हाला मंगळ ग्रहाची अनुकूलता प्राप्त होताना दिसून येईल. जे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत योगी आदित्यनाथ अथवा भारताचे पंतप्रधान आहेत माननीय नरेंद्र मोदीजी, तुम्ही पाहिले असेल ते आवर्जून नवरात्रीमध्ये कुमारिका पूजन करतात. का करतात? तर मी आत्ताच म्हटले आहे की मंगळ हा नेतृत्वाचा कारक आहे. मग दोन्हीही दिग्गज नेते काय करत आहेत? नेतृत्व करत आहेत. एक उत्तर प्रदेशचं नेतृत्व करत आहेत आणि एक देशाचं नेतृत्व करत आहेत. मग मंगळ कुमारिकांचाच कारक आहे, ते दोन्ही कुमारिका पूजन करतात नवरात्रांमध्ये, साहजिकच मंगळाची कृपा ते प्राप्त करत आहेत. आणि पंतप्रधान मोदींच्या पत्रिकेमध्ये तर शशीमंगळ योगच आहे. तर त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत मंगळाची कृपा प्राप्त केल्यानंतर तुम्हाला नेतृत्व करण्याची संधी मिळते, प्रतिष्ठेची संधी मिळते. त्यानंतर तुम्हाला नेतृत्वाबरोबर शौर्याचीही त्या ठिकाणी प्राप्ती होऊन शौर्य म्हणजेच धाडस आणि साहस करून एखाद्या गोष्टीमध्ये तुम्हाला यशाची प्राप्ती होताना दिसून येते. श्री शिवाय नमस्तुभ्यम.